गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या गणपती उत्सवाचं स्वागत करताना माझं मन अगदी आनंदानं भरून आलंय. गणपती बाप्पा,
मोरया.
तुमचीच वाट बघत होतो.
हो का?
हा, आणि बाप्पाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी हे लहान लहान पाहुणे मंडळी आलेले आहेत.
आमचा एक व्हिडिओ होता, लाईक सबस्क्राईब, शेअर.
गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची पूर्वतयारी आमच्या इन्फ्लुएन्सरनी पहिल्यांदाच करून ठेवली होती.
हा, ओके, कसं झालंय मुलींनो?
भारी झालं.
छान झालंय का?
वरून मळा लावा त्याला.
अजून लागा.
नेहमीप्रमाणे उशीर झालेला आहे. घड्याळात वाजले बारा वाजून पाच मिनिटं, नाही का नाही?
हो.
काय लाव, इथून लावू का?
हम्म. हा.
दीदी.
इथं कडेला हे लावायचं.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा,
दादू, माझं नको करू. वन मिनिट करते.
मग कोणाचा काढू? ह्या दोघींचा काढू का?
याचा काढ.
ह्या दोघींचा काढू? इन्फ्लुएन्सर इकडे बघा.
Hello hello, after a very long time.
बरेचसे सबस्क्रायबरने आम्हाला सांगितलं तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा सुरुवात करत आहोत या चिल्ल्या पिल्लांसोबत. गणपती उत्सवाचा खरा आनंद हा लहानपणीच. ह्या लहानग्यांमुळेच गणपतीचा खरा आनंद द्विगुणित होतोय.
मला रंगाचा घर सापडला.
छोटे छोटे डेकोरेटर्स आलेत आम्हाला हेल्प करण्यासाठी.
बरं झालं माझ्या लक्षात आलं, नाही तर आपण गेलो काय खाली. मग ही म्हटली चला दीदीकडे जाऊ येताना,
अच्छा.
नाही तर कावडी गेली होती डायरेक्ट खाली. हे बघा.
चला बाळांनो, आपापली नावं सांगा. तुझं नाव काय?
माझे नाव शिवज्ञा अमर पवार.
शिवज्ञा. तुम्ही? ॲडव्होकेट ॲडव्होकेट गायत्री.
गायत्री विजयधर कुडे.
तुम्ही?
रवीना विनायक बारगजे.
रवीना टंडन.
दादा.
आणि ह्या तुमचं नाव सांगा.
मी मी रुपाली Harshad Harihar.
इन्फ्लुएन्सर,
नाही, रुपाली हर्षद हरिहर.
ज्यांच्यामुळे कोणीच इन्फ्लुएन्स होत नाही अशा इन्फ्लुएन्सर.
दीदी, हो, ह्याचा तुकडा कापून आपण बघायचं.
ओके, इथं लावू का?
हा, चिटकून लाव.
हे कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान. कष्टाला पर्याय नाही मित्रांनो. ओके.
वा, खोटी खोटी असली तरी सुंदर फुलं दिसत आहेत. ह्यावेळेस आम्ही कमळासोबत चाफ्याची सुद्धा फुलं आणलेत. अथक प्रयत्नानंतर नाही होणार, त्याला थोडंसं बाहेर काढावं लागेल.
हा, अशा पद्धतीने थोडासा बाहेर काढावा लागेल. छान
इतका वेळ झालं, तब्बल एक तास झाला, फक्त मोरपीस लावायचे चालले. हे बघा, चार पाच मोरपीस लावलेत आणि इकडे दोन.
झालं. हा, छानसं वातावरण झालेलं आहे आणि आम्ही त्या वातावरणात मस्तपैकी गणपती आणाय बुक करायला चाललेलो आहे.
पावसाचं
थोड्या वेळाने आणायचं, कारण गणपतीचं डेकोरेशन अजून थोडंसं बाकी आहे. आणि ह्या मॅडम एकट्याच छत्रीत.
असं अजिबात नाही.
गणपती बाप्पाचं सामान आणायला खाली गेलो, पण पावसाने जी काय हजेरी लावली त्याच्यामुळं पार धावपळ झाली आमची.
मी माझ्या बहिणी,
का तुझं नाव रवीना का ठेवलं?
कारण माझे पप्- मी झालते तेव्हा माझे पप्पा रवीना टंडनचा पिक्चर बघायला गेले.
कोणता?
अच्छा, कोणता कोणता पिक्चर?
रवीना टंडनचा. काय माहिती.
अथक प्रयत्नानंतर आमचा आता किती पर्सेंट झालेला आहे? चाळीस टक्के झालेला आहे, नाही पन्नास टक्के झालेला आहे का? इथे लाव का?
हो लावा.
अजून पन्नास राहिले.
पन्नास टक्के काम झालेलं आहे.
हे बघा.
कोणतरी म्हणत होतं की डबल टेपमुळं भिंतीचा कलर खराब होईल. अरे पण ज्याच्यामुळं घरच झालंय त्याच्यासाठी भिंतीच्या कलरचं एवढं काय. <laughs> फायनली आमचं डेकोरेशन हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेलं आहे. आता फक्त बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत आहोत. दोघंच असल्यामुळं थोडंसं कमी डेकोरेशन केलंय, पण ते खूपच प्रेमाने केलेलं आहे. आहे का नाही मुलींनो?
बाहेर चालले.
गणपती बाप्पा.
मोरया.
चला आता गणपती आणायला चाललेलो आहोत. चला रे मुलांनो, पुढे पुढे चला चला चला.
चला चला. ही आमची छोटी गँग पण आहे सोबत.
छोटी गँग, शाबास, उघडा.
घालून भारी वाटतं दादा.
छान.
आम्हा सगळ्यांची वेगळी वेगळी चोरी.
तिकडे बघा सगळ्यांनी. हा चलो, बाप्पाला आणायला चला.
चलो.
गणपतीच्या स्टॉलवर गेलो खरं, पण जो बाप्पा बुक केला होता तो बाप्पा दुसरंच कुणीतरी घेऊन गेलं होतं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया,
मंगल मूर्ती
मोरया.
तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
अर्धा चंद्र अर्धा लाडू चंद्रावर, गणपती बसला उंदरावर.
चला चला, गणपती बाप्पा मोरया
तुमच्या कोणती आहे?
मंगल मूर्ती.
मोरया.
बाळांनो, त्यांचं बस खाली.
माग माग कुठं चालले?
अहो मागं कुठे चालले?
ती
मोरया. मागे जा बाळा, मागे जा बाळा, इकडे इकडे.
एक दोन तीन चार.
गणपती.
तिचा जय जयकार.
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बसला उंदरावर.
चला
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
अर्धा लाडू.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गो मोरया मोरया.
तुम्ही आधीच गेलेला ना वाटतं गणपती आणायला.
वा हो.
एकदम छान.
डेकोरेशन आवडलं का इकडे?
खूप मस्त.
छान आहे.
जेंट्स जास्त क्लोज केले.
हा का?
पानं कशी जोडायची चालले.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं
समप्रभ निर्विघ्नं
निर्विघ्नं कुरु
कुरु मे देव
कुरु मे देव
मे देव.
सर्व कार्येषु सर्वदा.
सर्वकार्येषु सर्वदा.
छान. वा वा.
गणपती बाप्पा
मोरया! एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
काय आवाज आहे पोरींचा.
लहान मुलांमध्ये जो उत्साह असतो ना गणपती बाप्पा आणण्याचा, त्यामुळे गणपतीची खरी मजा येत असते खरं तर. पूर्वी पूर्वी प्रेम जयाची.
गणपती बाप्पा म्हणजे आनंद, गणपती बाप्पा म्हणजे प्रेम, गणपती बाप्पा म्हणजे समृद्धी आणि गणपती बाप्पा म्हणजेच सुख.
राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
ह्या वर्षी गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, समृद्धी देवो हीच बाप्पाचरणी प्रार्थना.